विद्या विकास मंडळाचे सन्माननीय अध्यक्ष तथा राजगुरुनगर पोलीस ठाण्याचे ठाणे अंमलदार आदरणीय संतोषराव घोलेप साहेब, विद्या विकास मंडळाचे सन्माननीय उपसेक्रेटरी बाळासाहेबजी पुंडे पाटील, या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित सन्माननीय आदरणीय कैलास मुंडे सर, या नगरीचे माजी उपसरपंच माजी विद्यार्थी आदरणीय दीपक दादा तळवले, कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असणारे विद्या विकास मंडळाचे संचालक अनिल शेठ चौधरी, कान्हूरगावचं भूषण समाजसेवक सन्माननीय शहाजी अण्णा दळवी, या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित विद्यालयाचे आदरणीय प्राचार्य प्राध्यापक विनोद शिंदे सर, पर्यवेक्षक मनोज धुमाळ सर, ज्यांच्या माध्यमातून ही स्पर्धा आयोजित केली जाते ते आदरणीय पत्रकार ज्ञानेश्वरजी मिडगुले, व्यासपीठावरती ज्यांचं आगमन होत आहे ते विद्या विकास मंडळाचे सन्माननीय सचिव सदाशिवराव पुंडे साहेब, माझे सगळे सहकारी बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्रांनो, खरं तर गीतेमध्ये एक फार चांगला श्लोक आहे महाराज, वसुदेव सुतम देवम कंस चाणूर मर्दनम देवकी परमानंदम कृष्णम वंदे जगद्गुरु. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. खरं तर ज्या ठिकाणी माणसाच्या शक्तीचा अंत होतो त्या ठिकाणाहून भगवंताच्या सामर्थ्याला सुरुवात होते. अशी आई भगवती मेसाई मातेच्या पदस्पर्शानं पुणे झालेलं हे गाव, या गावामध्ये शिक्षणाचा अखंड यज्ञ ज्या संस्थेच्या माध्यमातून चालू आहे ते विद्या विकास मंडळ, विद्याधाम माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय कान्हूर मेसाई शाळेच्या वतीनं या स्पर्धेसाठी उपस्थित असणारे जिल्हाभरातले सगळे संघ, संघाचे व्यवस्थापक, परीक्षक या सर्वांचं आपण जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करूया. परत क्लॅप. मी व्यासपीठावरील मान्यवरांना विनंती करतो की आपण आजच्या कार्यक्रमाची सुरुवात करणार आहोत. विद्येची देवता माता सरस्वतीच्या पुतळ्याचं पूजन आपल्या शुभ हस्ते संपन्न करावं. सन्माननीय उपस्थित मान्यवर, आदरणीय परीक्षकगण, उपस्थित भजक भजन रसिक हो, सहभागी संघ मार्गदर्शक, आपल्या सर्वांचं प्रशालेच्या वतीनं मनापासून सहर्ष स्वागत. खरं तर मनाला गोंधन लावणाऱ्या भक्तिभावाला, मुलांच्या सुरेल स्वरांना आणि संत परंपरेला वंदन करून आपण आजच्या या कार्यक्रमाचं अधिकृत उद्घाटन करतोय. अजरामर असा ठेवा त्यांनी जगासाठी ठेवला. गणिती क्षेत्रामध्ये जगामध्ये अतिशय मोठं योगदान श्रीनिवास रामानुजन यांचा आहे आणि त्यांची आज जयंती पण आहे. त्याचबरोबर विद्येची देवता माताकडे नेणारा एकमेव मार्ग म्हणजे ज्ञान, आणि या ज्ञानाचा आरंभ होतो प्रकाशाने. म्हणून तमसो मा ज्योतिर्गमय, अर्थात अंधकारातून प्रकाशाकडे चला. आपल्या आयुष्यामधला अंधकार दूर करण्यासाठी माता सरस्वतीची कृपादृष्टी आपल्या सर्वांवर असणे परम आवश्यक आहे. म्हणून विद्येची देवता माता सरस्वतीचं पूजन मान्यवरांचं शुभ हस्ते संपन्न होते. त्याचबरोबर पंढरीचा विठुराया आणि रुक्मिणी मातेच्याही पुतळ्याचं पूजन मान्यवरांच्या शुभ हस्ते. अर्थात विद्या विकास मंडळाचे सन्माननीय सचिव, शिक्रापूर नगरीचे सुप्रसिद्ध उद्योजक आदरणीय सदाशिवराव पुंडे साहेब, विद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य प्राध्यापक विनोद शिंदे सर, या गावचं भूषण आणि सरदवाडी विद्यालयाचे आदर्श शिक्षक आदरणीय कैलास पुंडे सर, ज्यांच्या माध्यमातून ही स्पर्धा खऱ्या अर्थानं रंगरूपाला येते, ते सन्माननीय ज्ञानेश्वरजी मिडगुले, या नगरीचे माजी उपसरपंच आणि शाळेच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये आवर्जून उपस्थिती लावणारे सन्माननीय दीपक दादा तळोले, संचालक अनिल शेठ चौधरी, विद्या विकास मंडळाचे उपसेक्रेटरी आदरणीय बाळासाहेबजी पुंडे, आदरणीय राऊत महाराज, आदरणीय बाळासाहेबजी चव्हाण महाराज, प्राध्यापक राऊत सर, या सगळ्या मान्यवरांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन होते. यशाच्या शिखरावर असूनही विराट कोहली प्रेमानंद बाबाच्या दरबारात गुडघ्यावर बसला नसता. पदाची शक्ती सर्व काही असते, तर बराक ओबामाच्या खिशामध्ये हनुमान चालीसा नसते. कालच्याच पुढारीला जर आपण महाराज वाचला असेल तर बराक ओबामा यांच्या ज्या निवडक गीतं आहेत त्यांच्या आवडीचे, त्याच्यामध्ये पहिला नंबर बराक ओबामांनी पसायदानाला दिलेला आहे. पण मान्यवर पण मान्यवर हो, खऱ्या अर्थानं हे कलियुग आहे. काल शिक्रापूरच्या बाजारामध्ये पिंगळे महाराज, मी बाजारात होतो, भाज्या घेण्यासाठी प्रचंड गर्दी होती, पण एक शिक्षक बगल्यामध्ये पिशवी घेऊन त्याच्यामध्ये भगवद्गीता होत्या आणि मला फार वाईट वाटलं की खऱ्या अर्थानं ही हिंदू धर्माची पताका या संस्कृतीनं अतिशय अभिमानानं फडकवली, पण श्रीमद भगवद्गीतेसारखा ग्रंथ आपल्याला पिशवीमध्ये घेऊन लोकांना रिक्वेस्ट करावी लागते की भगवद्गीता द्या. आणि खऱ्या अर्थानं हा भगवद्गीता विनंती कर, करून विकणारा साधक ज्या वेळेस पाहतो तेव्हा कुठेतरी आपली संस्कृती मागे पडते की काय अशी भावना निर्माण होत असताना सन्माननीय ज्ञानेश्वरजी मिटगुले आणि विद्या विकास मंडळानं ही स्पर्धा या ठिकाणी आयोजित केली. मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो आणि.
माझा संघ आम्ही ज्ञानवर्धिनी विद्या मंदिर तळेगाव ढमढेरे इथून आलेलो आहोत. आज आम्ही तुमच्या समोर संत तुकाराम महाराजांचा एक गाथेतला अभंग सादर करणार आहोत. उदंड पाहिले उदंड ऐकिले, उदंड पाहिले उदंड ऐकिले, उदंड पाहिले उदंड ऐकिले, उदंड पाहिले उदंड ऐकिले, उदंड वर्णिले क्षेत्र महिमे, उदंड वर्णिले क्षेत्र महिमे, उदंड वर्णिले क्षेत्र महिमे, उदंड वर्णिले क्षेत्र महिमे. ऐसी चंद्रभागा ऐसे भीमातीर, ऐसी चंद्रभागा ऐसे भीमातीर, ऐसी चंद्रभागा ऐसे भीमातीर, ऐसा विटेवरी देव कोठे, ऐसा विटेवरी देव कोठे, ऐसा विटेवरी देव कोठे, ऐसा विटेवरी देव कोठे, ऐसी ऐसे भीमा तीर. ऐसे संत जन, ऐसे हरिदास, ऐसे संत जन, ऐसे हरिदास, ऐसा नाम घोष सांगा कोठे, ऐसा नाम घोष सांगा कोठे, ऐसा नाम घोष सांगा कोठे, ऐसा नाम घोष सांगा कोठे. ऐसी चंद्रभागा, ऐसे भीमा तीर, ऐसी चंद्रभागा, ऐसे भीमा तीर, ऐसी चंद्रभागा, ऐसे भीमा तीर. तुका म्हणे आम्हा नाथा कारणे, तुका म्हणे आम्हा नाथा कारणे, पंढरी निर्माण केली देवे, पंढरी निर्माण केली देवे, पंढरी निर्माण केली देवे, पंढरी निर्माण केली देवे. ऐसी चंद्रभागा, ऐसे भीमा तीर, ऐसी चंद्रभागा, ऐसे भीमा तीर, ऐसी चंद्रभागा, ऐसे भीमा तीर. उदंड पाहिजे, उदंड ऐकिले, उदंड पाहिले, उदंड ऐकिले, ऐसी चंद्रभागा, ऐसे भीमा तीर, ऐसी चंद्रभागा.
ऐसे भीमा तीर, ऐसी चंद्रभागा, ऐसे भीमा तीर, ऐसे भीमा तीर, ऐसे भीमा तीर. मन तेने वेदियल तेने वेदियल तेने वेदियल मन पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन. गोधनचारी आनंद नाचत, गोधनचारी आनंद नाचत, करी काला जली भात, करी काला जली भात, तेने वेदियल तेने वेदियल तेने वेदियल मन, तेने वेदियल तेने वेदियल तेने वेदियल मन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन. एका जनार्दनी लढी वाळताना, एका जनार्दनी लढी वाळताना, गोपाळांशी खेळे कान्हा, गोपाळांशी खेळे कान्हा, तेने वेदियल तेने वेदियल तेने वेदियल मन, तेने वेदियल तेने वेदियल तेने वेदियल मन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन. तेने वेदियल तेने वेदियल तेने वेदियल मन, तेने वेदियल तेने वेदियल तेने वेदियल मन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा.
द्वितीय क्रमांकाचं बक्षीस ज्यांनी दिलं ते या नगरीचे माजी उपसरपंच सन्माननीय दीपकदादा कळोले. आपल्याला विनंती आहे, आपण स्टेजवरती यायचंय आणि या संघाचं कौतुक म्हणून सन्माननीय ज्ञानेश्वर मिडगुले साहेब यांच्या परिवाराच्या वतीनं एक पुस्तक, हरिपाठ, एक भिंतीवरचं घड्याळ आणि गुलाब पुष्प देऊन आपल्याला सन्मानित केलं जाते. मी सन्माननीय दीपक दादा आपल्याला विनंती करतो की या स्पर्धेसाठी आपण मोलाची.